Daryapur तालुक्यातील सर्वात मोठी असलेली येवदा ग्रामपंचायत गाव परिसरातील मूलभूत सेवा सुविधा पुरविण्यात कार्यक्षम नसलेल्या सर्वत्र परिसरात घाणीचे साम्राज्य पसरले आहे. त्यामुळे नागरिकांच्या आरोग्याला धोका निर्माण होईल अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. पावसाळ्यापूर्वी नाल्या, रोडवरील शेणखताचे ढिगारे साफसफाई करणे गरजेचे आहे, परंतु साफसफाईकरता कोणत्याही प्रकारची उपाययोजना राबविण्यात येत नसून गावातील अनेक वार्डांमध्ये स्वच्छताबाबत उदासीन आहे. गाव परिसरात रस्त्यावर नागरिक राजरोसपणे अतिक्रमण करीत असून ग्रामपंचायत याकडे जाणीवपूर्ण डोळेझाक करीत आहे. याबाबतच्या नागरिकांनी वारंवार तक्रार अर्ज सादर करून सुद्धा सरपंच, सचिव कुठलीही कारवाई करीत नाहीत. गावातील रस्ते अरुंद आहेत. त्या रस्त्यांवर होणाऱ्या अतिक्रमणामुळे वाहनधारकांना, नागरिकांना अनेक संकटांना सामोरे जावे लागत आहे. नागरिकांच्या आलेल्या अर्जाबाबत ग्रामपंचायत सरपंच, सचिवाचे धोरण उदासीन असून अतिक्रमणाला प्रोत्साहन देणारे आहे. स्वच्छता व अतिक्रमणाबाबत ग्रामपंचायत प्रशासनाकडे अनेक अर्ज प्रलंबित आहेत. त्या प्रलंबित अर्जाचा निपटारा 27 जून रोजीच्या आत करण्याचा इशारा निवेदनाच्या अनुषंगाने गाव परिसरातील नागरिकांनी ग्रामपंचायत प्रशासनाला दिलेला आहे. स्वच्छता व अतिक्रमणाबाबत समस्या निपटारा न झाल्यास ग्रामपंचायत कार्यालय सचिव यांच्या दालनात 28 मे रोजी आत्मदहन करण्याचा इशारा अभिषेक सुभाष आवारकर, सचिन सुभाष महल्ले, धीरज पटेल, अमोल कवळे, किरण मानकर, श्रीमती अनिता सुभाष आवारकर, अहमद खान, सुबेदा खान व इतर नागरिकांनी ग्रामपंचायत प्रशासनाला दिले आहे. नागरिकांच्या समस्येबाबत आमच्याकडे अनेक तक्रार अर्ज आले असता मासिक सभेमध्ये व ग्रामसभेमध्ये अतिक्रमण काढण्याबाबत आणि गावात स्वच्छता अभियान राबविण्याबाबत ठराव पारित केलेला आहे. परंतु सरपंच आणि सचिव याबाबत कुठलीही कारवाई न करता लोकांच्या समस्याकडे कानाडोळा करीत आहे. त्यामुळे मोठ्या विश्वासाने निवडून दिलेल्या आम्हा सदस्यांवर जनतेचा मोठा रोष आहे, असे प्रतिपादन सुभाष ढोबरे, ग्रामपंचायत सदस्य यांनी केले.
मागील काही दिवसापासून मोठ्या प्रमाणावर स्वच्छतेबाबत व अतिक्रमणबाबत नागरिकांच्या तक्रारी प्राप्त होत होत्या. त्यावर <clears throat> उपाययोजना म्हणून आम्ही सर्व सदस्यांनी मासिक सभेत व ग्रामसभेत त्याबाबत ठराव घेतले. ठराव करून वरिष्ठ कार्यालयाकडून किंवा ग्रामपंचायतकडून त्यावर काय उपाययोजना करता येईल त्याबाबत सचिव आणि सरपंच यांना सुचविले. झालेल्या ठरावावर अंमलबजावणी करण्याचे काम हे सरपंच आणि सचिव यांचे असते. ते त्यांच्या कर्तव्यात कमी पडत आहे. नागरिकांच्या समस्या सोडवण्यास ते अयशस्वी ठरत आहे. त्यामुळे गावातील नागरिकांना अशा दुर्दैवी आंदोलन करण्याची आवश्यकता पडत आहे.
अनंत बोबडे, Vidarbha news, Daryapur.